नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना प्रमुख म्हणाले होते की जो शिवसेना सोडेल तो आमदार असो किंवा खासदार असो, तो कधीही निवडून येणार नाही, अशी गत आता शिंदे गटाची देखील झालेली आहे. याचमुळे एकनाथ शिंदे असतील किंवा शिंदे गटाचे मंत्री असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, हे सभा घेतात, मात्र त्यांच्या सभेला लोकच नसतात. नाईलाजाने त्यांना रिकाम्या खुर्च्यासमोर आपली भाषणे द्यावी लागतात. त्यामुळे शिंदे गटाच्या सगळ्या सभा वस पडल्यासारख्या दिसत आहेत. शिंदे गटाचे मंत्री व शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सभेला एकही माणूस आपल्याला दिसत नाही. दीपक केसरकर हे समोर भाषण करत आहेत आणि समोर त्यांच्यासमोर रिकाम्याच खुर्च्या आपल्याला दिसत आहेत. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यामुळे दीपक केसरकर यांना रिकाम्याच खुर्च्यासमोर भाषण करावे लागले. मित्रांनो, आपण समोर बघत आहात महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर भाषण करत आहेत आणि त्यांच्यासमोर फक्त आणि फक्त रिकाम्या खुर्च्या आणि दोन चार लोक आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. मुंबईमध्ये ठाण्यामध्ये ही सभा होत आहे आणि शिक्षण मंत्र्याच्या सभेला जर अशा रिकाम्या खुर्च्या असतील तर आपण बघू शकता शिंदे गटाची महाराष्ट्रात काय दुरावस्था होईल आणि येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये त्यांना जनता काय धडा शिकवणार हे येणाऱ्या काळात आपण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.